आज आपण पावसाळा स्पेशल चटण्यांचे चार प्रकार बघणार आहोत. तर कारळ्याची चटणी, कढीपत्त्याची चटणी, तिळाची चटणी व जवसची चटणी बघणार आहोत. खमंग असे चटणीचे चार प्रकार बघणार आहोत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी साहित्य व प्रमाण घेतलेलं आहे ते बघूयात. नमस्कार, Cook With Vandana Datir रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. बघू शकता किती छान अशा तयार झालेल्या आहेत चटण्या आणि ह्या तोंडी लावण्यासाठी खूप छान असा प्रकार आहे, टिफिनसाठी पण उपयोगी आहे. आज आपल्याला तयार करायच्या आहेत चार प्रकारच्या चटण्या.
चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
तर त्यासाठी आपण साहित्य घेतलेलं आहे. इथे आपण हे कारळ्याची चटणी आणि जवसची चटणी, तिळाची चटणी आणि त्यात काळे तीळ पण घालणार आहोत त्यासाठी, आणि खोबरं घेतलेलं आहे, शेंगदाणे घेतलेले आहे, लसूण घेतलेला आहे आणि चौथी आहे ती कढीपत्त्याची चटणी. चला तर मग आपण आता साहित्य बघितलेलं आहे, आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण कारळ्याची चटणी तयार करून घेऊया. तर ही कारळे आपण स्वच्छ निवडून घेतलेले आहेत आणि आता आपण ते भाजून घ्यायचे आहेत. एक वाटी कारळे छान असे खमंग भाजून घ्यायचे आहे एक 5 मिनिटं. भाजताना नेहमी सारखं हलवत राहायचं, म्हणजे छान असे भाजले पण जातात आणि खाली करपत पण नाही. जेवताना तोंडी लावायला चटणी असेल तर जेवण छान होते व पावसाळ्यामध्ये काहीतरी वेगळं तोंडी लावायला पण लागते आणि जरा भाज्या पण जरा नसतात पावसाळ्यामध्ये जास्त, त्यामुळे असा चटणीचा पर्याय हा एक उत्तम पर्याय आहे. त्यामुळे तुम्ही ह्या चार प्रकारच्या चटण्या नक्की करून बघा आणि व्हिडिओला अजून लाईक, शेअर, सबस्क्राईब नसेल केले तर व्हिडिओला सबस्क्राईब नक्की करा, म्हणजेच अशा छान आणि पौष्टिक हेल्दी रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. हे आता कारळे आपले भाजत आलेले आहेत. अजून एक 2-3 मिनिटं असं चटचट आवाज येतोय, छान भाजू द्यायचे आहेत. आता इथे आपले कारळे छान असे भाजलेले आहेत, खमंग कारळे आपले छान भाजलेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया ताटामध्ये. छान असा वास पण येतोय आणि खमंग असे भाजलेले आहेत, एकदम हलके हलके झालेले आहेत. आता आपण काढून घेऊयात.
ताटामध्ये काढून घेतलेले आहेत. त्यानंतर आता आपण यात शेंगदाणे घालूया. सुकं खोबरं घालूया. सुकं खोबरं आणि शेंगदाणे भाजून घेऊयात. लसूण पण बरोबरच भाजून घेऊयात. एक चमचा जिरे. हे सर्व साहित्य छान असं भाजून घ्यायचं आहे. यात थोडंसं एक अर्धा चमचा तेल घालूया आणि छान भाजून घ्यायचं आहे खमंग असं कुरकुरीत. जिरे व खोबरं यामुळे चटणीला खूप छान टेस्ट येते, त्यामुळे हे सर्व छान असं भाजून घ्यायचं आणि मग घालायचं आहे चटणीमध्ये. एक 4-5 मिनिटं छान असं भाजून घ्यायचं आहे. हे आता आपलं भाजलेलं आहे. आता आपण काढून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर हे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. काढून घेऊया. आता हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे, थंड झालेलं आहे. आणि यामध्ये मीठ, आता यामध्ये तिखट घालायचं आहे. तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही तिखट घालू शकता. चटणी आहे त्यामुळे थोडीशी तिखटच पाहिजे, त्यामुळे मी जरा एक तिखट घातलेले आहे 1.5-2 चमचे. आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. आता ही कारळ्याची चटणी आपली तयार झालेली आहे, बघू शकता. कारळी एवढेच बारीक होतात आणि ही चटणी अतिशय रुचकर आणि टेस्टी आहे, करायलाही एकदम सोपी आहे आणि जेवणात अगदी छानच लागते ही, कुठल्याही भाजी बरोबर खायला खूपच चविष्ट अशी कारळ्याची चटणी तयार झालेली आहे. काढून घेते ताटामध्ये, म्हणजे आपल्याला यामध्ये दुसरी चटणी करायला भांडं रिकामं होईल.
छान अशी खमंग कारळ्याची चटणी तयार. आता ही बाजूला ठेवूया. आता आपण दुसरी चटणी तयार करायला घेऊया. आता आपल्याला करायची आहे जवसाची चटणी. तर इथे एक वाटी जवस घेतलेले आहेत. हेही 5 मिनिटं छान असे खमंग भाजून घ्यायचे आहेत. भाजल्यानंतर असे हे फुलतात आणि खूप छान लागते ही चटणी सुद्धा, पौष्टिक आहे. ह्या चटणीने केस गळती ही थांबते, त्यामुळे ही चटणी खूप हेल्दी आणि पौष्टिक आहे. 5 मिनिटं छान असे खमंग भाजून घेऊयात. हे असा चटचट आवाज यायला लागलेला आहे. आपली जवस छान असे भाजलेले आहे आणि असे बघू शकता टपोरे छान झालेले आहेत. वास पण छान येतोय आणि अशी खमंग अशी चटणी आपल्याला ह्याची तयार करायची आहे. अजून 1-2 मिनिटं फक्त त्याला हलवून घेऊया. असे चांगले भाजल्यावर चटणी ही आपली जास्त दिवस टिकते. आवाज बघा कसा येतोय, मस्त भाजलेले आहेत आणि चटणी तर अतिशय छान पौष्टिक आहे. आता आपण हे काढून घेऊया ताटामध्ये. मस्त असा आवाज येतोय बघा, काय छान भाजले. काढून घ्यायचे. थंड होऊ द्यायचे. थंड झाल्यानंतर आपण हे आता लसूण पण भाजून घ्यायचं आहे. थोडंसं खोबरं घालायचं आहे आणि 1 चमचा जिरे घालायचे. जिरे हे प्रत्येक चटणीत घालायचेच आहे, खूप छान याने स्वाद लागतो. साधारण 1 चमचा जिरे घातलेले आहेत. छान असं खमंग भाजून घ्यायचं आहे. भाजण्याची क्रिया ही खूप चांगली करायची आहे, त्यामुळे चटणीला खमंग खुसखुशीतपणा येतो. लसूण पण चांगला भाजून घ्यायचा आहे, जिरेमुळे चटणीला टेस्ट लागते. 1-2-3 मिनिट असं भाजून घ्यायचं आहे. मस्त छान असं भाजलेलं आहे आपलं सर्व साहित्य. तेही आता आपण ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. थंड होऊ द्यायचंय.
तोपर्यंत आपण हे तिळाची चटणी साहित्य घेऊयात. एक वाटी तीळ, तिसरी चटणी, हे पण आपण छान असे भाजून घेऊया. मंद गॅसवर भाजून घ्यायचे आहेत. एक 3-4 मिनिटं छान तीळ भाजून घ्यायचे आहेत. सारखं असं हलवत राहायचंय आणि ही अशी कढई जाडबुडाची घेतली की त्यात पदार्थ छान भाजला जातो व अजिबात करपत नाही. तीळ आपले आता भाजत आलेले आहेत. तीळ भाजून झालेले आहेत. आता हे आपण थंड होऊ देऊयात. छान असे खमंग भाजले, थंड होऊ देऊयात. तोपर्यंत आपण ही जवसची चटणी तयार करून घेऊया. हे असं थंड झालेलं आहे मिश्रण. आता आपण हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. अगोदर नुसते जवस फिरवून घ्यायचे, नंतर आपण खोबरं आणि लसूण घालायचं आहे. यात घालायचे चवीनुसार मीठ आणि लाल तिखट. तुम्हाला हवे तेवढं तिखट पाहिजे तेवढं घालायचं आहे आणि हे वाटून घ्यायचं आहे. आता हे जवस वाटून झालेले आहेत आणि त्यात घालायचं आहे लसूण आणि खोबरं आणि जिऱ्याची भाजलेले जिरे घालून घ्यायचे आहेत. आणि हे पण आपण आता मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. हे बघा, वाटून तयार झालेलं आहे. जवस चटणी आपली तयार झालेली आहे. अतिशय पौष्टिक आणि सर्व आजारावरती रामबाण उपाय म्हणून ही जवस चटणी ही आहारात आपण याचा समावेश करू शकतो. तयार आहे जवस चटणी, काढून घेऊयात. तीळ भाजून थंड झालेले आहेत, आपण ताटात काढून घेऊयात. चटणी छान झालेली आहे. जवसची चटणी तर अतिशय अप्रतिम लागते. ताटात काढून घ्यायचे, थंड होऊ द्यायचे.
आता आपण लसूण भाजून घ्यायचं आहे. साधारण चमचाभर जिरे घालायचे आणि छान असं हलवून घ्यायचं आहे, भाजून घ्यायचं खमंग. एक 3-4 मिनिटं भाजत राहायचं. ह्या चटण्या तुम्ही प्रवासात सुद्धा घेऊन जाऊ शकता. आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. कुठेही तुम्ही प्रवासात पावसाळ्यात जाणार असाल तर ह्या चटण्या बरोबर नेल्या तर खूप एक 8-10 दिवस टिकतात. आणि पोळी बरोबर पोळीचा रोल करून सुद्धा ह्या खाऊ शकता किंवा मुलांच्या डब्यात द्यायलाही ह्या चटण्या खूप रुचकर आहेत. नक्की करून बघा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. लसूण भाजल्यामुळे त्याची चव चटणीमध्ये छान उतरते आणि अतिशय चवीलाही छान लागतो. लसणाचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार जास्त सुद्धा वापरू शकता. हे बघा, हे आता आपलं भाजून झालेलं आहे. आता हे सुद्धा आपण काढून घ्यायचं आहे. आणि थंड झाल्यानंतर आपण हे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. ही झाली आपली तिसरी चटणी पण भाजून तयार. आता आपल्याला करायची आहे कढीपत्त्याची चटणी. कढीपत्त्याचे खूप फायदे आहेत हेल्थसाठी, केसांसाठी व आरोग्यासाठी. तर आपण सुरू करूया कढीपत्त्याची चटणी. इथे मी एक वाटी ताजा कढीपत्ता घेतलेला आहे, स्वच्छ धुवून. आता एक वाटी कढीपत्ता घ्यायचा आहे आणि हा कढीपत्ता छान असा भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून त्यातलं मॉइश्चरायझर निघून जाईल व असा कुरकुरीत करायचा आहे. त्यामुळे त्याला भाजायला जरा जास्त वेळ लागतो. खूप आरोग्यदायी फायदे आहेत कढीपत्त्याचे. कढीपत्ता जनरली आपण भाजीतनं काढून टाकतो, पण तो जर असा चटणीच्या रूपात खाल्ला ना तर तो पोटात पण जातो आणि पौष्टिक पण आहे आणि जास्त दिवस टिकते ही चटणी सुद्धा. फक्त त्याचं भाजण्याचं अगदी छान भाजून घ्यायची आहे. कढीपत्ता छान भाजलेला आहे, त्यात आपण एक पाव चमचा तेल घालूयात.
चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, हलवत राहायचंय. कढीपत्ता आपला भाजून झालेला आहे, असा साईडला घेऊयात आणि त्यात घालूया आपण खोबरं. खोबरं भाजून घेऊयात. लसूण घालायचं आहे, एक चमचाभर जिरे, शेंगदाणे, एक 2-4 मिनिट आपण हे सर्व एकत्र भाजून घेऊयात. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आता हे भाजून झालेलं आहे आपलं, छान असं खमंग भाजलेलं आहे. आता हे मिश्रण आपल्याला थंड होऊ द्यायला लागणार आणि मग आपण हे मिक्सरमध्ये वाटून घेऊयात. तोपर्यंत आपण हे तिळाची चटणी करून घेऊयात. हे मिश्रण कढीपत्त्याचं थंड होतंय. यात घालायचे आहेत हे काळे तीळ आहेत, हे पण पौष्टिक असतात, हे घालायचे आहेत. तेही छान असे भाजून घेऊयात. कढीपत्त्याच्या चटणीमध्ये हे तीळ खूप छान आणि रुचकर लागतात. छान असं 2-3 मिनिटं भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर हे मिश्रण आपल्याला थोडंसं थंड होऊ द्यायचंय. कढीपत्ता छान असा कुरकुरीत झालेला आहे. हे बघा, असा कुरकुरीत करून घ्यायचा आहे. पूर्ण त्यातलं मॉइश्चरायझर निघून गेलं पाहिजे, म्हणजे आपली चटणी छान कुरकुरीत व जास्त दिवस टिकते. छान असा कढीपत्ता कुरकुरीत झालेला आहे, अजिबात तेलकट वगैरे झालेला नाहीये. चटणी आपली छान होणार आहे. आता ह्या मिश्रणाला थंड होऊ द्यायचं. चला तर मग आता आपण तिळाची चटणी मगाशी भाजून ठेवलेले होते, ते थंड झालेले आहेत. आता आपण ते करून घेऊयात. मिक्सरमध्ये तीळ आणि लसूण जिरे हे घालून घेऊयात.